नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत गवारच्या शेंगाची मोकळी भाजी. त्यासाठी लागणार आहे गवार स्वच्छ धुवून घेतला, लसण, कांदा. रेसिपीला सुरुवात करूया. कढई ठेवली मी. कढई छान गरम झाली की याच्यामध्ये टाकायचे तेल. तेल छान गरम झालं आहे, टाकूया गवार. थोडंसं मीठ टाकूया. मिठामुळे लवकर नरम होतो. चेक करूया आता शिजल्यात का नाही तर. छान मऊ झाल्यात आता शेंगा. शेंगा छान मऊ झाल्यात. आता कढई ठेवली मी, यात टाकूया थोडं जिरं, लसूण ठेचलेला आणि कांदा. कांदा छान लाल झाला आहे. त्याच्यात टाकूया लाल तिखट आणि काळा मसाला थोडा. तुमच्याकडे जो कुठला मसाला असेल तो टाका. थोडीशी हळद, थोडंसं पाणी, जेणेकरून मसाले करपणार नाही आणि छान तळतील. मसाला किती छान झाला आहे तुम्ही बघू शकता. यात टाकायचा आहे गवार. आणि छान परतून घ्यायचं. मीठ अगोदरच टाकलं आहे मी, त्यामुळे थोडं कमी टाकायचं मीठ.
काय करायला?
आणि तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे गवारची भाजी. त्यात टाकायचा थोडा शेंगदाण्याचा कूट. पुन्हा एकदा परतून घ्यायचं. तर ही झाली आपली गवारच्या शेंगाची भाजी तयार. कसा वाटला व्हिडिओ? आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट करून सांगा.